हाय एव्हरीवन, तर काल ना पाणीपुरीच्या गाडीवरून मी तसं तर लवकरच आलेले, कारण आमचं एक काम होतं, <laughs> खूप महत्त्वाचं जे काम होतं ते होतं, त्याच्यासाठीच एवढा सगळा पसारा काढलेला. तर चला आता आम्ही जी थीम ठरवलेली ना, तर असं आपलं मेकअपची जी थीम असते ना तशी नॉर्मल एक थीम जी होती ती ठरवलेली मनू मॅडमसाठी. 5 मंथ कंप्लीटचं तिचं photoshoot करायचं होतं ॲक्च्युली आम्हाला, म्हणून त्याचीच तयारी करत होते. मी लवकर आलेले त्याच्यासाठी. आणि इथं 5 असा बनवून घेतलेला लिपस्टिकचा वगैरे. मग हे कापड ना थोडंसं ॲक्च्युली छोटं पडत होतं, पण ते तिने मेशोवरून मागवलेलं ना, म्हणून याच्यावरतीच काहीतरी ॲडजस्ट करावं लागणार आहे. आणि या मॅडमचं आहे 5 मंथचं photoshoot. आणि लहान मुलांचे फोटो काढणं म्हणजे बापरे खूप जास्त जे आहे मला वाटते तारेवरची कसरत करावी लागते. खरंच खूप जास्त त्रास देत होती मनू, पण अशी एरवी इतकी हसते इतकी हसते, पण फोटो काढताना अजिबात हसत नव्हती, इतकी रडरड करत होती ना, तरी कसं बसं आम्ही तिचे जे आहेत फोटो काढून घेतले होते. आणि असं मस्त जे आहे 5 बनवलेलं आणि तो तिला ते सारखं हे ओढ ते ओढ करायचं होतं. तर चला फोटो तर काढून छान झालेले आहेत. आता स्वयंपाक माझा जो आहे तो राहिलेला नाही, त्याच्यासाठी खूप जास्त जे आहे उशीर झालेला मला, 9:30 वगैरे वाजले. पण तसं मी थोडीफार जे आहे आधीच प्रिपरेशन करून घेतलेलं की काय बनवायचं वगैरे. चिकन बिर्याणी बनवायची होती म्हणून मी चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं, तांदूळ वगैरे आधीच भिजत घालून ठेवलेला. फोटो काढताना जसा मध्ये मध्ये वेळ मिळत होता ना तसं मी तयारी करून ठेवलेली. आता फक्त बेसिक कांदा वगैरे टाकून मी एकदम सिम्पल अशी बिर्याणी बनवणार आहे. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची वगैरे टाकून. त्याच्यासाठी मी कांदे वगैरे कट करायला घेतलेले. खूप जास्त उशीर झालेला, 9:30 9:45 वाजले. प्रत्युषचे पप्पा 10, 10:15पर्यंत येतील, तोपर्यंत जे आहे माझा स्वयंपाक तयार झाला पाहिजे, म्हणून खूप घाईघाईत मी ना हे करून ठेवलेलं. आता इथं तांदूळ भिजत ठेवलेलं, चिकन मस्त मॅरिनेट झालेलं, 1-2 तास त्याच्यात गेले फोटो काढण्यात, म्हणून छान चिकन पण मॅरिनेट झालेलं. तर चला इथं कांदे वगैरे कट करून घेते आणि मस्त अशी सिम्पल बिर्याणी बनवून घेते. आता माझं हे काम चालू होतं ना तोपर्यंत प्रत्युषचं आणि त्याच्या पप्पांचं डॉक्टर डॉक्टर जे आहे ते खेळणं चालू होतं. आणि ते आले पण होते माझा स्वयंपाक व्हायच्या आधी. आणि असे आले होते आमच्या मनूचे फोटोज. चला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाय. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.